की आपण आपले आदर्श आणि दैवत पुन्हा एकदा निवडण्याची वेळ आलेली आहे की पद्धतशीरपणे आपल्याला ज्या आपल्या आदर्शांना दूर सारायला लावलं गेलेलं आहे गेल्या चौदा पंधरा वर्षांमध्ये, त्यांना उजळण्याची ही वेळ आहे. आमच्यावरती एक आपत्ती आली, आपल्या Maharashtra वरती आली की हिंदी भाषा ही तिसरी भाषा म्हणून आपल्यावरती जेव्हा लादण्यात येणार होती तेव्हा आम्ही असं म्हटलं की आपण गेली वीस एक वर्ष मराठीसाठी काम करतो आहोत, लोकांना आवाहन करतो आहोत, पण लोक आपल्याला हिंग लावून विचारत नाहीत. मला मोठ्या माणसांमध्ये आता रसच उरलेला नाही, कारण मोठ्या माणसांकडून काही घडेल असं मला आता वाटत नाही. त्याच्यामुळे मुलांपर्यंतच पोहोचायचं आहे, तरुणांपर्यंत पोहोचायचं आहे की आता आपले आदर्श ह्या लोकांनी टाकलेत ना अडगळीत, ही पण आपण एक आपत्ती समजू आणि ती वेळ आपल्यावरती आलेली आहे. म्हणून पुन्हा एकदा मराठीचा, आपल्या खऱ्या खुऱ्या Maharashtra धर्माचा जागर पुन्हा एकदा ह्या Maharashtra मधून आपण गावागावात, खेड्याखेड्यात, शहरा शहरात जाऊन. नमस्कार, जय भीम. जय भीम मला ऐकूच येत नाही बाई परत. हा, जरा मोठ्याने म्हणत जा, मला खुश कराल तरी म्हणत जा, बाकी कशासाठी नाही तर. तर आजचा हा कार्यक्रम मलाही असं सांगण्यात आलं होतं आणि मला फसवलंय आता तुम्ही लोकांनी. मला असं वाटलं होतं की खूप मुलं असणार आहेत, तर मला एकच मुलगी दिसतीये छोटी. आणि पण आमच्या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य असतं की मराठी अभ्यास केंद्राचे आमचे जेव्हा कधी कार्यक्रम असतात तेव्हा समोर उपस्थिती खूप कमी असते, पण नंतर जेव्हा आम्ही ते त्याचे रील्स करून आम्ही दाखवतो तेव्हा दीड दीड दोन दोन लाख लोक त्या आपल्या दिवाणखान्यात बसून किंवा आपल्या बेडवरती पडून, ज्याला आपण पलंग म्हणतो, त्याच्यावरती पडून नंतर कधीतरी ते बघतात. मला आता असं वाटतंय की आता आपण हे बंद करायला पाहिजे की आम्ही तुमच्या घरापर्यंत पोहोचणार नाही, तुम्हालाच आमच्या कार्यक्रमापर्यंत पोहोचावं लागेल. असं जेव्हा करू तेव्हा मला वाटतं इथली उपस्थिती वाढेल. आणि खरं तर साने गुरुजींचा कार्यक्रम असं म्हटल्यानंतर त्या कार्यक्रमाला मुलांचीच उपस्थिती जास्त पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. अ, अ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुणगेकर सर, दीपक पवार, दोन्ही बाई, मी मराठी शाळेतली मुलगी असल्यामुळे मला असं आपल्या शिक्षकांना बाई म्हणायला खूप आवडतं, मॅडम असं न म्हणता. त्याच्यामुळे दोन दोन शिकवणाऱ्या बाई, एक गणित आणि एक भाषा. त्यातला एक विषय खूप प्रिय, दुसरा विषय थोडासा धडधड वाढवणारा. पण माझ्या आईचं नेहमी असं मत असायचं की गणित शिकवणारे चांगले नसतात ग, म्हणून मुलांना गणित नाही आवडत, नाहीतर गणित विषय फार गोड आहे, असं ती सायकोलॉजीची बाई सतत म्हणायची. पण खरंच तिने माझ्या मनामध्ये गोडी निर्माण केली होती. म्हणजे नऊ शेपटीचा उंदीर ह्याच्यापासून ते सुरू व्हायचं की तिची वजाबाकी आणि बेरीज शिकवण्याची गोष्टच गोष्टीमधून सुरुवात तिने केली होती. त्याच्यामुळे जी काही दहावीपर्यंत पास झाली आणि गणित विषय सोडला नाही तो त्याच्यामुळे.
आणि दुसरी एक गोष्ट, शाळेवरती ज्यांनी प्रेम करायला शिकवलं ते होते साने गुरुजी. किंबहुना शिक्षकांवरती प्रेम करायला ज्यांनी शिकवलं, गुरुजनांवरती प्रेम करायला ज्यांनी शिकवलं ते साने गुरुजी होते. मी मराठवाड्यासारख्या, ज्यांना लोकांना फार आवडतं असं म्हणायला, मागासलेल्या भागातून आले, पण माझ्या माझ्या मनामध्ये आणि माझ्या अनुभवामध्ये मराठवाडा इतकं पुरोगामी प्रदेशच नाहीये Maharashtra तला. तर त्याच्यामुळे संतांच्या भूमीतून मी आलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जिथे महाविद्यालयीन शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली त्या मराठवाड्यातून, त्या औरंगाबादमधून मी आलेली आहे. त्याच्यामुळे आमच्याकडचं वातावरणच इतकं भारलेलं होतं, एकीकडे संत साहित्य आणि दुसरीकडे आंतरभारतीसारखी चळवळ त्यावेळेला इतकी फोफावलेली होती की माझ्या शाळेमध्ये बंगाली आणि तमिळ भाषांचे वर्ग चालायचे मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये. आणि त्यावेळेला इतकं सुंदर वातावरण होतं, इतक्या सुंदर गंगाजमनी तहजीबमध्ये आम्ही वाढलेल्या मुली आहोत की आम्हाला कुठल्याच भाषेबद्दल अ, म्हणजे परभाव असा नव्हताच. सगळ्या भाषा आपल्याच आहेत, भारतीय तर आहेतच आहेत, पण जागतिक भाषा सुद्धा आपल्या आहेत असं वाटायचं. कारण ती फक्त मन व्यक्त करण्याची माध्यमं होती, ते राजकारणाचे मुद्दे नव्हते तेव्हा. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा संस्कार ज्यांनी मनामध्ये पेरला ते साने गुरुजी होते. कारण साने गुरुजींच्या गोष्टी सांगण्यामध्ये ते आईची गोष्ट सांगत असताना तिची तुलना कुराणाची करतात, तिचं जे देणं ज्ञान देणं आहे ते, आणि कुराण म्हणजे कळकळीतून आलेली भावना हे ते आपल्याला सांगतात आणि आपल्याला कुराण या शब्दाचा अर्थ कळतो. असं सगळं आमचं जीवन घडलेलं आहे. श्यामची आई बघून तीन तीन रात्री रडलेले आहोत. आणि साने गुरुजींची सगळेच म्हणजे कधीतरी अतिशय आगाऊपणा करताना सुद्धा साने गुरुजी धावून आलेले आहेत की आईने जर काहीतरी बोललं, एखादं लागट बोलणं, तर अगं मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात, साने गुरुजींनी सांगून ठेवलंय ना, फुलांची कशी अशी बोलतेस, कोमेजून नाही का जाणार मी, हे मी माझ्या आईला ऐकवलेलं आहे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, हे जगात हे आयुष्याचं सूत्र राहिलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इतक्या मनावरती पेरल्या गेलेल्या आहेत की अशा वेळेला जेव्हा आपण साने गुरुजींची जयंती म्हणून एखादा कार्यक्रम करणार असतो तेव्हा आज आपली इतकी कमी उपस्थिती असते, ह्या गोष्टींनी फार लाज वाटते. दीपक पवार सर नेहमी त्यांच्या भाषणांमध्ये हा मुद्दा पुन्हा पुन्हा मांडत असतात की आपण आपले आदर्श आणि दैवत पुन्हा एकदा निवडण्याची वेळ आलेली आहे. मला असं वाटतं की पद्धतशीरपणे आपल्याला ज्या आपल्या आदर्शांना दूर सारायला लावलं गेलेलं आहे गेल्या चौदा पंधरा वर्षांमध्ये, त्यांना उजळण्याची ही वेळ आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण प्रत्येकाने सक्रिय कार्यकर्ते होऊन आज ह्या गोष्टी करायला हव्यात. मी आज अभिवाचन करणं अभिप्रेत होतं, ते मला मुलांसाठी वाचायला जास्त आवडलं असतं, कारण साने गुरुजींच्या भाषेचा गोडवाच असा आहे की ती त्याच्यातल्या विरामचिन्हांसकट जर तशी भाषा वाचली नाही तर मला वाटतंय तो गोडवा आपल्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. अशा पद्धतीची बांधणी, अशा पद्धतीची ही रचना आहे. मला वाटतं हे मी नंतर कधीतरी करीन, आज मी अभिवाचन करणार नाहीये. त्याला तुम्ही आज सगळेजण मुकलेला आहात असं मी अत्यंत खेदाने इथे नमूद करते, कारण मी खरंच खूप मनापासून हे वाचणार होते. पण हा कार्यक्रम आपण परत कधीतरी करू ज्यावेळेला हा हॉल खचाखच भरलेला असेल आणि पंच्याहत्तर टक्के मुलं आणि पंचवीसच टक्के मोठी माणसं असतील. मला मोठ्या माणसांमध्ये आता रसच उरलेला नाही, कारण मोठ्या माणसांकडून काही घडेल असं मला आता वाटत नाही. त्याच्यामुळे मुलांपर्यंतच पोहोचायचं आहे, तरुणांपर्यंत पोहोचायचं आहे आणि तरुणांपर्यंत पोहोचण्यासाठी आदर्श आपले पुन्हा एक वार त्यांच्यावरची धूळ झटकून त्यांना उजळण्यासाठी आम्हाला काहीतरी Maharashtra करण्याची गरज आहे, हे आम्ही ओळखलेलं आहे. कारण मला असं वाटतं की प्रत्येक आलेली आपत्ती ही संधी समजायची असा आमचाही बाणा आहे, म्हणून आम्ही साने गुरुजींची लेकरं आहोत. आमच्यावरती एक आपत्ती आली, आपल्या Maharashtra वरती आली की हिंदी भाषा ही तिसरी भाषा म्हणून आपल्यावरती जेव्हा लादण्यात येणार होती तेव्हा आम्ही असं म्हटलं की आपण गेली वीस एक वर्ष मराठीसाठी काम करतो आहोत, लोकांना आवाहन करतो आहोत, पण लोक आपल्याला हिंग लावून विचारत नाहीत. आमचं मराठी बघा किती चांगलं आहे, विसरला होतात ना हा वाक्प्रचार, हिंग लावून विचारणे, तो तुम्हाला मी आठवून देते आज. वेंगुर्लेकर आहेत का? त्यांना माझा अभिमान वाटला असता थोडा तरी. नाही, ते गेले. नेमके अभिमान वाटायच्या वेळेला वेंगुर्लेकर आमचे नसतात, एरवी फक्त आमची कान उघाडणी करण्यासाठी ते येतात. तर सांगण्याचा मुद्दा असा की ज्या वेळेला अशी भाषा आपल्यावरती लादली जाते ह्याच्याबद्दल आम्ही आवाज केला तेव्हा या Maharashtra मध्ये बऱ्याच काही गोष्टी घडून आल्या, त्या तुम्ही सगळेजण बघता आहात. त्याची मी आठवण करून देत नाही, त्याचं श्रेय घेत नाही, पण खरंच ह्या वेळेला पहिल्यांदा असं झालं की आम्ही जेव्हा धरणं धरायचं असं ठरवलं त्यावेळेला आम्ही नेहमीप्रमाणे आपण पाचशे लोकांची तयारी करू म्हणजे आयोजनामध्ये, पण पन्नास लोक येतील ह्याची खात्री बाळगू असं करून आम्ही हे आंदोलन उभारलं होतं. पण त्याला पाचशे नाही तर साडेपाचशे लोक जमा झाले. त्याच्यामुळे आम्ही असं म्हणतो की जी आपत्ती येईल तिला इष्टापत्ती असं मानून आम्ही आमचं आंदोलन घडवलं. त्याचप्रमाणे मी असं म्हणते की आता आपले आदर्श ह्या लोकांनी टाकलेत ना अडगळीत, ही पण आपण एक आपत्ती समजू आणि ती वेळ आपल्यावरती आलेली आहे. म्हणून पुन्हा एकदा मराठीचा, आपल्या खऱ्या खुऱ्या Maharashtra धर्माचा जागर पुन्हा एकदा ह्या Maharashtra मधून आपण गावागावात, खेड्याखेड्यात, शहरा शहरात जाऊन पुन्हा एकदा आपण तो आवाज करू असं मी म्हणेन. औरंगाबाद सारख्या शहरामध्ये आंतरभारती तेव्हा माझ्यापर्यंत पोहोचत होती, आज मुंबईत आंतरभारती कुठे चालते ते मला माहिती नाही.
त्याच्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत, ज्या थोड्याशा थकलेल्या लोकांच्या हातात जर गेलेल्या असतील तर तिथे सुद्धा जरा तरुण लोकांना आपण आणू आणि त्यांच्यामध्ये हे स्फुल्लिंग चेतवू, अशी मला आत्ताची गरज वाटते आणि ते करायला आपण सारे कटिबद्ध आहोत. तुमच्याबरोबरच मी सुद्धा त्या कामामध्ये असेन याची तुम्हाला ग्वाही देते. साने गुरुजींच्या बाबतीत सांगायचं तर जेव्हा जेव्हा त्यांना अटक झाली आणि ते जेव्हा जेव्हा तुरुंगामध्ये होते तेव्हा तेव्हा त्यांच्या हातामधून खूप चांगलं लिहिलं गेलं. तेव्हा तेव्हा त्यांच्याबरोबर जे लोक वेगळ्या राज्यातील कैदी असतील त्यांच्याकडून त्यांनी कन्नड, तमिळ अशा सारख्या भाषा त्यांनी अवगत करून घेतल्या. मी एका तमिळ माणसाशी लग्न केलेलं आहे म्हणून मी सांगते, माझी आई शिक्षण क्षेत्रात काम करणारी आणि तिला गुरु तिरुवल्लूर यांच्या काही गोष्टी तिला जाणून घ्यायच्या होत्या, कारण त्यांनी जवळजवळ जसे आपण तुकाराम बुवांबद्दल म्हणतो, तुकाराम महाराजांबद्दल आपण बोलतो, आम्ही मराठवाड्यातले लोक त्यांना बुवा म्हणतो, तर बुवा जसे प्रपंचातल्या गोष्टी सुद्धा सांगून आपल्याला ज्ञान देत होते, तशी ह्या महात्म्याची गोष्ट होती की त्यांनी व्यवहार ज्ञान, शिक्षण, संसार प्रत्येक गोष्टीबद्दल त्यांनी काहीतरी म्हटलेलं आहे आणि जशा चौपाया असतात त्या पद्धतीचं हे त्यांचं लेखन होतं. हे सगळंच्या सगळं. आणि माझ्या सासऱ्यांना जेव्हा आईनी सांगितलं की त्याचं इंग्रजीमध्ये काही भाषांतर असेल तर तुम्ही ते माझ्यापर्यंत द्या, तेव्हा माझे सासरे तिला म्हणाले की अरे साने गुरुजींनी तर ते मराठीत केलेलं आहे, ते तुम्हाला अगदी निश्चित सहजपणे मिळू शकेल. म्हणजे हे केवढं मोठं काम त्यांनी अवघ्या पन्नास वर्षांच्या आयुष्यामध्ये त्यांनी इतकं मोठं काही साधून ठेवलेलं होतं की माझे सासरे ज्यांना तमिळचंच ज्ञान आहे पण त्यांना सुद्धा माहितीये की साने गुरुजींनी हे काम करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे हे इतकं काहीतरी मोठा ऐवज आपल्या हातामध्ये असताना आपण काहीतरी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटींवरती हल्ली ज्ञान वाचत असतो, तर ते आपण सोडू आणि Maharashtra धर्म जागवण्यासाठी पुन्हा एकदा साने गुरुजींच्या हातामधला मध्ये आपलं बोट देऊ आणि आपलं मार्गक्रमण करू, कारण त्यांनी मला वाटतं बऱ्याच गोष्टी आपल्याला साध्य होतील. साने गुरुजींच्या ह्या कार्यक्रमामध्ये मी हेच वचन त्यांना देते की आम्ही जी धडपडणारी मुलं आहोत, भले पंचावन्न वर्षांची आहोत, साठ वर्षांची आहोत, पण आम्ही नक्की त्यांच्या नावाला, त्यांच्या गौरवाला साजेसं काम ह्या Maharashtra मध्ये करू. आजकाल असं झालेलं आहे, कनवाळू असणं, मन मिळावू असणं म्हणजे कणा नसणं, संवेदनशील असणं म्हणजे मुळू मुळू रडणं, आणि पुरुषार्थाचे नवीन आयाम सध्या आपण बघतो आहोत सगळीकडे. छप्पन्न इंची छाती बघतो आहोत आपण.
बेभान झालेला रागाने राम धनुर्धारी आपल्याला दिसतोय, जो इतके दिवस कुटुंब वत्सल, एकवचनी आणि गोड राजस असा राम होता, तो हल्ली आपल्याला फक्त तामसी राम दिसतो. त्याच्यामुळे हे जे सगळं झालेलं आहे ते सगळं पुन्हा एकदा जर दृष्टी मवाळ करायची असेल आणि प्रेम उत्पन्न करायचं असेल तर आपल्याला पुन्हा साने गुरुजींकडे जावं लागणार आहे. आणि ते आपण जाऊ, ते आपल्यात आहेतच आणि त्याचा जितका काही प्रसार आपल्याला करता येईल, कारण शेवटी आपला Maharashtra धर्म जो आहे तो अत्यंत सुकोमल आहे आणि त्याच वेळेला अत्यंत ठाम आहे. साने गुरुजी हे मुलांचे फुलांचे असे लेखक जरी असले तरी सुद्धा हरिजनांना प्रवेश मिळावा, सर्व जातींना पंढरपुराचं मंदिर खुलं व्हावं ह्यासाठी सत्याग्रह केलेला आणि महात्मा गांधींचा खून एका मराठी माणसाने केला म्हणून एकवीस दिवस उपोषण करणारा असा हा ताठ कण्याचा माणूस होता. त्याच्यामुळे ते सगळंच आपल्याला साधायचे आहे, ते गुण आपल्याला आपल्या गाठीशी बांधून आपल्याला पुढे मराठीची वाट चालायची आहे आणि Maharashtra धर्म जागवायचा आहे, एवढं सांगते आणि माझं हे न लांबलेलं भाषण संपवते. नमस्कार, जय भीम, जय संविधान.